अनेक वर्ष स्वामींची सेवा करूनही तुमची कामं अडकलेलीच आहेत का? तर त्याचं उत्तर श्री स्वामी लीलामृत ग्रंथाच्या पहिल्या अध्यायातील या दोन ओळींमध्ये दडलेलं आहे, जे तुम्ही आतापर्यंत नीट पाहिलंच नसेल. ग्रंथाच्या सुरुवातीलाच स्वामींनी स्पष्ट सांगितलंय की तुमचं काम नक्की कुठं अडकलंय आणि पुढच्या 5 मिनिटात आपण याच पहिल्या अध्यायाचा तो गूढ अर्थ उलगडणार आहोत, जो तुमचे बंद पडलेले सर्व मार्ग उघडू शकतो. या अध्यायात स्वामींना ब्रह्मांड नायक आणि साक्षात परब्रह्म का म्हटलंय हे समजून घ्या, कारण तुमच्या आयुष्यातील कोणतीही समस्या या ब्रह्मांड नायकाच्या सत्तेपेक्षा मोठी नाही. फोटोतल्या या ओळी नीट वाचा. मजवरी विश्वास जो धरी, तयाचा भार मी शिरी वाही. आपण फक्त वाचतो, पण अनुभव का येत नाही? कारण आपण संकटाचं ओझं स्वतःच्या डोक्यावर घेऊन फिरतो आणि स्वामींकडे फक्त मदत मागतो. पण हा अध्याय ओरडून सांगतोय की जोपर्यंत तुम्ही पूर्णपणे शरणागत होत नाही आणि ओझं स्वामींच्या चरणी ठेवत नाही, तोपर्यंत स्वामी हस्तक्षेप करत नाहीत. या अध्यायातून स्वामींच्या दत्तात्रय अवताराचा उलगडा होतो आणि हे मंगलाचरण तुमच्या घरातील वास्तुदोष व नकारात्मकता नष्ट करण्याची ताकद ठेवतं. जर तुम्हाला वाटतंय की तुमची प्रगती थांबली आहे, तर याच अध्यायातील स्वामींचा निर्भय होण्याचा संदेश लक्षात घ्या, कारण भीती हाच माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. अध्याय 1 मध्ये स्वामींनी आपली शक्ती दाखवली असली तरी